दादा, आपण कोणत्या प्रभागातून निवडणूक लढवू इच्छिता? तशी लोकातून चर्चा देखील आहे, तर मग कोणता प्रभाग निवडला?
मोहोळ शहरामध्ये सर्व वार्डामध्ये शिवसेनेचं प्राबल्य जास्त आहे. शिवसेनेच्या माध्यमातून मी एक इच्छुक म्हणून आहे. प्रभाग क्रमांक जो माझा स्था स्थानिकचा वार्ड आहे, ज्या वार्डात मी रहिवासी आहे, ज्या वार्डामध्ये माझं सर्वच लोकांशी संपर्क आहे, तो वार्ड म्हणजे सात नंबर वार्ड आहे. सात नंबर वार्डामध्ये मी स्वतः इच्छुक आहे आणि माझं राहतं घरही सात नंबर वार्डामध्ये आहे. त्यामुळे त्या त्यातील रहिवासी असल्यामुळं माझ्या दुसऱ्या कुठल्याही वार्डामध्ये जाऊन तिथल्या कार्यकर्त्यावर अन्याय करण्याची भूमिका नाही. त्याच्यामुळं मी माझ्या माझ्या वार्डापुरताच मी मागितलेलं आहे. आदरणीय दीपकरावजी मेंबर किंवा महेश देशमुख, सत्यवान देशमुख शहरप्रमुख, अशोक बापू भोसले तालुका प्रमुख या सर्वांशी चर्चा करूनच हा उमेदवारीचा निर्णय घेतला जाईल. आणि येणाऱ्या काळात शिवसेनेच्या माध्यमातून आदरणीय मेंबर साहेबांच्या नेतृत्वाखाली ह्या नगर परिषदेवर निश्चितच नगराचे पण शिवसेनेचा आणि पूर्ण सत्ताही शिवसेनेची येईल. यात शिवसैनिकांच्या आशीर्वादानं, शिवसैनिकाच्या प्रेरणेनं हा मोहोळ शहरावर शिवसेनेचा भगवा फडकेल एवढी अपेक्षा आहे.
आपला अजेंडा काय असेल निवडणुकीत?
शिवसेनेचा अजेंडा म्हणजे शिवसेना हा मागील झालेल्या दहा वर्षापूर्वीच्या इलेक्शननंतरनं शिवसेना हा सर्वात मोठा आशादायक पर्याय हा मोहोळ शहरवासियांना मिळाला आहे. कारण मागील दहा वर्षापूर्वी ज्यावेळेस इलेक्शन झाले त्यावेळेस तर अनगरकरांच्या पाठिंब्यामुळं झालेल्या त्यांच्या सत्ता सत्तेला आज पाच दहा पाच वर्ष आणि त्याच्यानंतर चार पाच वर्ष प्रशासक यामुळे मोहोळ शहराची दुर दुरावस्था झालेली आहे. पूर्णपणे मोहोळ शहरामध्ये कुठल्याही प्रकारची सुखसुविधा आणि नागरी व्यवस्थेचा जो मूलभूत पायाभूत समस्या आहेत त्या कुठल्याही प्रकारच्या निवारण झालेल्या नाही. त्यामुळे लोकांना आम्ही आव्हान करणार आहोत, ह्या ज्या मूलभूत सुविधा ज्या लोकांसाठी आहेत त्या लोकांना सुविधा पुरवून पुरवून ते आम्ही लोकांच्या मार्फत नगर परिषदेचं प्रशासन पूर्ण ताकदीनिशी आम्ही मागं लावू या अपेक्षेवरच आम्ही त्यांना एक विनंती करून आम्ही त्यांच्याबद्दल केलेलं आहे. कारण विकासात्मक काम करताना एक तर मुळात सत्तेचं पाठबळ मोठं असतं. त्या नि त्या नियोजनानं मोहोळ शहरावर पहिल्यांदा जर आमचा नगराध्यक्ष बसला तर आम्ही ह्या पूर्ण जर राहिलेला रखडलेला विकास आहे त्याची आम्ही पुनर्भ पुनर्भरपाई करून आम्ही लोकांपर्यंत जाणार आहोत.